आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की लवकरच आपल्या महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. आमच्या वरचेवर बैठका चाललेल्या असतात. दर मंगळवारी मी सगळ्या आमदारांना, मंत्र्यांना बैठकीच्या निमित्तानं आम्ही एकत्र बसून चर्चा करत असतो. परंतु आजच्या बैठकीला मी मागे ठरवलं होतं की दर महिन्याला एकदा सगळ्या जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षांना, कार्याध्यक्षांना पण बोलवायचं. तशा प्रकारची मीटिंग आज घेतलेली होती आणि त्याच्यातनं साधारण पुढं आपण कसं काम करायचं, वेगवेगळ्या प्रकारे आता पूर्वीच्या काळातला प्रचार आणि पूर्वीच्या काळातली संघटना चालवणं आणि आता अलीकडच्या काळामध्ये खूप मोठा बदल झालेला आहे. वेगवेगळ्या गोष्टीचा वापर करून त्यामध्ये कार्यकर्त्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न किंवा कार्यकर्त्यांना पण वेगवेगळ्या प्रकारे त्यांच्या काही तक्रारी असतील तर त्याही कळवण्याच्या करता सोशल मीडियाचा वापर, अशा काही गोष्टी आता सगळेच करायला लागले. त्याच्यामध्ये आम्ही देखील तशा पद्धतीनं सुरुवात केलेली आहे. ते सगळं समजून सांगण्याचं काम आम्ही आजच्या बैठकीच्या निमित्तानं केलं आहे. 32,000 कोटी रुपये आपल्या पूरग्रस्त लोकांना जे काही आपण मदत केलेली आहे ती वेळेमध्ये पोहोचवण्याच्या करता सगळ्यांनी आपापल्या जिल्ह्यामध्ये लक्ष द्यावं. हे आव्हान आम्ही सगळ्या आमदारांना आणि सगळ्या लोकप्रतिनिधी आणि आपले जिल्हाध्यक्ष, कार्याध्यक्ष यांना सगळ्यांना केलेलं आहे. अशा वेगवेगळ्या पद्धतीनं सुरुवातीला प्रास्ताविक तटकरे साहेबांनी केलं. त्याच्यानंतर भुजबळ साहेबांचा उद्या वाढदिवस असल्यामुळं त्यांना थोडंसं लवकर जायचं होतं, मग त्यांनी मार्गदर्शन करून ते गेले. त्याच्यानंतर आम्ही काय करतो त्याचं प्रेझेंटेशन करू पाहतोय, त्याचं प्रेझेंटेशन झालं. त्याच्याबद्दल प्रश्न उत्तरं जर कुणाला काही शंका कुशंका प्रश्न असतात त्या प्रश्नाची उत्तरं देणं, तो कार्यक्रम झाला आणि त्याच्यानंतर मी सगळ्यांना मार्गदर्शन केलं. अशा प्रकारची आज आमची 4 ते 7, 7:30 पर्यंत मीटिंग झाली.
आज मेळाव्याला संग्राम जगताप आलेले होते. खरं तर तुम्ही असं म्हटलं होता की तुम्ही त्यांना कारणे दाखवा नोटीस पाठवणार आहात आणि अशा पद्धतीची विधानं खपवून घेतली जाणार नाही, मात्र पक्षाकडून कारवाई होणार का?
मी त्याच्या संदर्भामध्ये आम्ही नोटीस त्याला काढली, आता तो त्याचं उत्तर देणार. नोटीस काल का परवाच त्याला त्या बाबतीमध्ये गेलेली आहे. आणि आज <clears throat> मी सगळ्यांना आव्हान केलं की तुमच्या माझ्या महाराष्ट्रामध्ये कधी अशा पद्धतीनं <clears throat> वेगवेगळ्या समाजामध्ये एवढं असं अंतर पडलेलं आपण कधी पाहिलं नाही. आता प्रत्येक समाजाने काय मागणी करावी हा ज्याचा त्याचा अधिकार आहे, <clears throat> तो संविधानाने दिलेला आहे. परंतु त्या अधिकाराचा वापर करत असताना त्या मागणीमुळे दुसरा समाज पण नाराज होणार नाही, ही पण खबरदारी घेतली पाहिजे. अर्थात सगळे घेतात असं नाही, कारण प्रत्येकाला आपल्या समाजालाही मिळावं अशा प्रकारची मागणी करणं हे ते त्यांचं प्रथम कर्तव्य समजतात आणि तशा पद्धतीनं चाललेलं आहे. मग कोण म्हणतं की आम्हाला STमध्ये घाला, कोण म्हणतं आम्हाला SCमध्ये घाला, कोण म्हणतं आम्हाला OBCमध्ये घाला, कोण म्हणतं की त्यांना वेगळं काय द्यायचं ते द्या, परंतु आमच्यामध्ये घालू नका, असे सगळे प्रकार हे सुरू झालेले आहेत आणि हे महाराष्ट्राला न परवडणारे आहेत. आम्ही ज्यावेळेस सातत्याने शिवशाहू फुले आंबेडकरांचं नाव घेतो, पुरोगामी विचारांचा महाराष्ट्र सांगतो, त्यावेळेस ह्या कुठल्याही गोष्टी ह्याच्यामध्ये बसत नाही. अर्थात कुठल्या घटकावर, कुठल्या समाजावर अन्याय होऊ नये हे बरोबर आहे, परंतु हे ज्यावेळेस आपण सांगतो त्यावेळेस दुसरा पण कोणी दुखावला जाणार नाही ह्याबद्दलची पण काळजी सगळ्यांनी घेतली पाहिजे.
संग्राम जगताप यांना पक्षाच्या या भूमिकेचा विसर पडलाय का? ते अशी विधानं करतायत.
नाही नाही, मी त्यांना सांगायचं ते सांगितलं ना. आता ते त्याच्या संदर्भामध्ये आम्ही त्याच्याबद्दलचं लेखी त्याला मागितलेलं आहे, त्याचं उत्तर तो देईल ना, ते उत्तर काय येतंय ते बघू ना.
हिंदुत्ववादी संघटना आणि मिलिंद एकबोटे यांचं असं म्हणणं आहे की हिंदूंच्या मतांवरती हे सरकार आलेलं आहे, त्यामुळे अजित पवारांनी वेगळं राजकारण करू नये, उलट संग्राम जगताप यांना मंत्रिपद द्यावं असं म्हटलंय.
हे का बाकीच्यांनी माझ्या पक्षामध्ये मी काय करावं ते शिकवायची गरज नाही. ते मी, मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि एकनाथराव आम्ही तिघं बसून त्याबद्दलचं ठरवू.
दादा, हिंदी में जानना चाहेंगे,
समजलं?
दादा, असं म्हटलं जात होतं राज्यामध्ये जी अतिवृष्टी झालेली आहे त्याच्यामध्ये जे शेतकऱ्यांना नुकसान झालेलं आहे, दिवाळीपूर्वी सगळ्या शेतकऱ्यांची दिवाळी गोड करण्याचा सरकारचा प्रयत्न होता, तर सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत सरकारची मदत पोहोचलेली आहे का?
दादा, हिंदी में जानना चाहेंगे, आज बैठक हुई.
आज कॅबिनेटमध्ये तीच चर्चा झाली. ज्या जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांचे प्रस्ताव मदत पुनर्वसनकडे आलेले आहेत, चीफ सेक्रेटरींना रोज सर्व जिल्हाधिकाऱ्यांशी आपण VCद्वारे संपर्क साधायला सांगितला आहे आणि त्यामध्ये ज्यांचे ज्यांचे प्रस्ताव आले त्यांच्या त्यांच्या DBT ताबडतोब करायला सांगितलेलं आहे. पैशाची तजवीज करून ठेवलेली आहे. OP गुप्तांना पण त्याबद्दल सांगितलं. काल जे काही चर्चा झाली त्याच्याबद्दल आज मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी ST कर्मचाऱ्यांना पण जो काही दिवाळीच्या संदर्भातलं बोनस द्यायचा होता किंवा बक्षीस द्यायचं होतं ते पण मला वाटतं प्रत्येकी 6,000 रुपये देण्याच्या बद्दलचे ते पण निधी ताबडतोब सोडायच्या सूचना दिलेल्या आहेत.
आज विरोधकांनी
अनेक जिल्ह्यामध्ये दादा अजूनही पंचनामे
दादा, हिंदी में जानना चाहेंगे.
राज्य निवडणूक आयोगाची भेट घेतली.
झालेले नाहीयेत, अनेक जिल्ह्यामध्ये पंचनामे झाले नाहीत अजून पण.
अहो, ज्या जिल्ह्यामध्ये झालेले नाहीत तिथलं जिल्हाधिकाऱ्याचं काम आहे की नाही? जिल्हाधिकाऱ्यांना सगळ्यांना सूचना दिलेल्या आहेत की कशा कशा पद्धतीनं पंचनामे आले पाहिजेत आणि त्या प्रकारे जिल्हाधिकारी त्यांच्या त्यांच्या जिल्ह्यात काम करतायत.
जिथं आलेले नसतील तिथं लक्षात आणून दिलं तर जिल्हाधिकाऱ्यांना सूचना ताबडतोब CS कडनं किंवा आमच्याकडनं जाते. इथं ही तक्रार राहिलेली ती दुरुस्त केली जाते.
आज निवडणूक आयोगाची विरोधकांनी भेट घेतली, यामध्ये स्वतः Raj Thackeray सुद्धा आता महाविकास आघाडीमध्ये त्यांना एक नवा भिडू मिळालेला आहे.
दादा, हिंदी में जानना चाहे दादा.
त्या अनेक प्रश्न त्यांनी निर्माण केलेले आहेत आणि मतदार याद्यांमध्ये घोळ आहे अशा पद्धतीचा आरोप केलेला आहे आणि निवडणूक आयोगाची उद्या सुद्धा भेट घेणार आहे.
आरोप करणं आणि प्रत्यक्षात असण्या याच्यात फरक आहे. आरोप काय, मी आत्ता तुझ्यावर काहीतरी आरोप करीन, त्या आरोपाला काहीतरी तथ्य असलं पाहिजे ना. आणि निवडणूक आयोगाला स्वायत्तता दिलेली आहे. निवडणूक आयोग उद्या आम्हालाही जर काही वाटलं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये नेहमी निवडणुका ह्या पारदर्शक होत असतात. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे अशा काही गोष्टी कुणी करू शकत नाही आणि जर कुणी लक्षात आणून दिलं तर त्याची चौकशी करणं हे संबंधित त्या अधिकाऱ्याचं काम आहे. त्यांनी जर पुरावे दिलेले असतील तर माझ्या मते ते कदाचित त्याची चौकशी करतील. ते माझं काम नाही, मी तसं सांगणंही चुकीचं आहे. पण मला जी काही माहिती आहे त्याच्यातनं ते त्याच्याबद्दलची नक्की शहानिशा करतील. काही बाबतीमध्ये बाबा डबल नाव आहे, अमकं आहे, तमकं आहे, अशा वेगवेगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत आणि त्याची शहानिशा झाली पाहिजे. निवडणुका पूर्णपणे पारदर्शक झाल्या पाहिजे. कुठंही एका मतदाराचं मतदार यादीत नाव असेल तर दुसरीकडे तो मतदान करू नाही शकला पाहिजे. पूर्वीच्या काळामध्ये ती सिस्टीम नव्हती, आता ती सिस्टीम आली. पूर्वी सर्रास बऱ्याचदा काही मतदारांच्या बाबतीमध्ये आम्ही बघायचो की ते शहरामध्ये पण मतदान नोंदवायचे आणि ग्रामीणमध्ये पण नोंदवायचे आणि जिल्हा परिषद तालुका पंचायतीला ग्रामीणला मतदान करायचे आणि इतर वेळेस म्हणजे कॉर्पोरेशनला किंवा नगरपालिकेला शहरात मतदान करायचे. हा पूर्वीचा काळ होता, त्यावेळेस कॉम्प्युटरायझेशन झालेलं नव्हतं. आता जसं एका क्लिकवर तुम्ही जर कुठं तुमचं आधार कार्ड आहे, आधार कार्ड नंबर ह्या सगळ्या गोष्टी असतील आणि तुम्ही जर तिथं त्या सगळ्या गोष्टीचा उपयोग करून घेतला तर माझं नाव समजा काटेवाडी बारामती पुणे जिल्ह्यात नोंदलं गेलेलं असेल आणि ते दुसरीकडे नोंदवायचा प्रयत्न केला तर तिथं लगेचच दाखवतं की ह्याचं नाव तिथं आहे. ह्या यंत्रणेचा वापर हा करून सगळ्यांनी पारदर्शकपणे काम केलं पाहिजे.
मुंबईमध्ये 4 लाख बोगस मतदारांचं नाव नोंदवलं गेलं असल्याचा आरोप संजय राऊतांनी केला.
अहो आरोप वेगळा हो, आरोपाला मी म्हणतो की तुझं 10 ठिकाणी नाव नोंदलं गेलेलं आहे, हा माझा आरोप आहे. त्या आरोपाला काही तथ्य असलं पाहिजे ना. त्यांनी पुरावे द्यावे, पुरावे दिले मी पण म्हणणं नाही तर म्हणतील Ajit Pawar कोण सांगणार पुरावे द्यावेत. ते निवडणूक आयोगाचं काम आहे. निवडणूक आयोग ते तपासेल आणि चुकीचं झालं असेल तर दुरुस्त करेल.
सर, महाविकास आघाडीला नवा गडी मिळाला असं बोलू शकतो का? ज्या प्रकारे महाविकास आघाडीच्या नेत्यांसोबत आज Raj Thackeray भेटले.
मी तसं कुणाला प्रत्येकाला कुणाच्या बरोबर जाण्याचा अधिकार आहे.
तो भिडू मिळालाय का कोण मिळालाय हे आपण स्वतः मनसेचे प्रमुख Raj Thackeray ंना विचारावं. ते ह्याचं उत्तर तुम्हाला समर्पकपणे देतील आणि आपल्या शंकेचं खूप चांगलं निरसन करतील.
दादा, हिंदी में. दादा, एक प्रवचन बघते.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.